पिंपळगाव बसवंत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर गोपाळ कृष्ण म्हणजेच शरद हरिश्चंद्र गायकवाड आणि अन्य सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत उपस्थितांना संबोधित केलं. पिंपळगाव बसवंत ही बाजारपेठ, कांदा व्यवहार आणि राष्ट्रीय महामार्गावरील महत्त्वाचं केंद्र म्हणून ओळखली जाते. विविध जाती धर्माची लोकं एकत्रितपणे राहणारी आणि मिनी दुबई म्हणून प्रसिद्ध असलेलं हे शहर आहे. इथल्या विकासासाठी राज्य सरकारच्या विविध योजना, निधी आणि प्रकल्पांचा आम्ही पुरेपूर उपयोग करून देऊ. तुम्ही सक्षम नेतृत्वाला संधी दिलीत तर हा संपूर्ण परिसर नव्या दिशेनं पुढे नेऊ, अशी खात्री दिली. इंजिनियर गोपाळकृष्ण म्हणजे शरद हरिश्चंद्र गायकवाड हे अत्यंत प्रामाणिक, अनुभवी आणि सक्षम उमेदवार आहेत. त्यांनी शहरासाठी दूरदृष्टीचा विचार मांडलाय. त्यांनी केलेली कामं आणि त्यांचा अनुभव पिंपळगाव बसवंतच्या विकासाला मोठा आधारदायी ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षामुळेच आज प्रत्येक नागरिकाला एक मताचा अधिकार मिळालेला आहे. हा अमूल्य अधिकार वापरून शहराचा विकास करणाऱ्या उमेदवारांना विजयी करा. बारामती आणि पिंपरी चिंचवड येथे आम्ही दर्जेदार विकास कामं केली आहेत. त्याच धर्तीवर पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा गुणवत्तापूर्ण विकास आम्ही घडवून आणू. स्वच्छ, सुंदर, नियोजनबद्ध आणि आधुनिक पिंपळगाव बसवंत उभं करू, अशी खात्री दिली. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, घनकचऱ्याचा आणि इतर मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करून नागरिकांना दिलासा देण्याचं आश्वासनही यावेळी दिलं. पिंपळगाव बसवंतच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्या सर्व उमेदवारांना उद्या 2 डिसेंबरला घड्याळ चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असं आवाहन केलं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी यावेळेस DEVRAJ NEWS बरोबर बोलताना सांगितले.